नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आज वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस नीट यू जी काउन्सिलिंग प्रोसेसमधील महाराष्ट्र C E T sale M B B S B D एसचा दुसऱ्या राऊंडच्या संदर्भातलं सीट मॅट्रिक्स काल डिक्लेअर झाले, त्या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहे. पहिली गोष्ट, कॅटेगरी वाईज किती सीट्स वेकन्स आहेत हे पण आपल्याला यामध्ये कळणार आहे. आता मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये कॉलेज वाईज किती सीट्स वेकन्सी आहे हे आपल्याला मी सांगणार आहे. Bharat Ratna Atal Bihari Vajpayee government medical sorry private medical college Pune या ठिकाणी सहा सीट्स वेकन्सी आहे. अश्विनी रुरल मेडिकल कॉलेज सोलापूर चौदा सीट्स वेकन्सी आहे. के जे सोमय्या मेडिकल कॉलेज मुंबई या ठिकाणी आपल्याला तेरा सीट्स वेकन्सी आहे. Indian Institute of Medical Science and Research Centre Muslim minority Jalna Badnapur या ठिकाणी सतरा सीट्स वेकंट आहेत. डॉक्टर प P D M C doctor Panjabrao Deshmukh medical college Amravati वीस सीट्स वेकन्सी आहे. Shrimati Kashibai Navale S K N medical college Pune सव्वीस सीट वेकन्सी आहे. S M B T medical college Igatpuri Nandi Hills Nashik S M B T सव्वीस सीट्स वेकन्सी आहे. त्याचबरोबर S C P M Dhule एकतीस सीट वेकन्सी आहे. मायमर लातूर या ठिकाणी सुद्धा एकतीस सीट वेकन्सी आहे. त्यानंतर बीकेएन वालावलकर रत्नागिरी या ठिकाणी चौतीस सीटची वेकन्सी आहे. त्याचबरोबर खूप कार्य सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा, Parbhani medical college Parbhani Rahul Patil hospital Parbhani छत्तीस सीट्स वेकन्सी आहे. Doctor Ulhas Patil medical college Jalgaon छत्तीस सीट्स वेकंट आहेत. डॉक्टर राजेंद्र गोडे मेडिकल कॉलेज अमरावती या ठिकाणी सदोतीस सीट वेकन्सी आहे. Doctor Vithalrao Vikhe Patil foundations medical college Ahmednagar या ठिकाणी अडोतीस सीट वेकन्सी आहे. Prakash Institute of Medical Sciences Sangli या ठिकाणी चाळीस सीट वेकंट आहेत. तेरणा मेडिकल कॉलेज मुंबई या ठिकाणी चव्वेचाळीस सीट्स वेकन्सी आहे. सिंधुदुर्ग शिक्षण प्रसारक मंडळ मेडिकल कॉलेज कुडाळ या ठिकाणी पंचावन्न सीट्स वेकंट आहेत. Doctor N Y Tasgaonkar medical college and research centre Karjat या ठिकाणी छप्पन्न सीट्स वेकन्सी आहे. N K P Salve medical college Nagpur या ठिकाणी पंच्याऐंशी एवढे मोठ्या संख्येनं सीट्स उपलब्ध आहेत, कारण पन्नास सीट्स वाढून आले, पस्तीस वेकन्सी आहे. R K Damani medical college Shri Ramchandra Institute of Medical Science and Research Centre Chhatrapati Sambhajinagar एकशे चौदा सीट्स वेकंट आहेत. म्हणजेच या ठिकाणी शंभर सीट वाढून आले, चौदा सीट्स वेकन्सी आहे, एकशे चौदा. Vedanta Institute of Medical Sciences Palghar एकशे बत्तीस सीट वेकन्सी आहेत. आता ह्या सगळ्या सीट्सच्या बाबतीमध्ये आपण जर विचार करायला गेलो तर या सीट्समध्ये बऱ्यापैकी जे काही इन्स्टिट्यूट कोटा आहे तो सुद्धा यामध्ये इन्क्लूड आहे. त्यामुळं सर्व विचार लोकांना असं वाटू शकतं की बऱ्यापैकी या कॉलेजमध्ये खूप सारे सीट वेकन्सी आहे, त्यामुळे खूप खाली कट ऑफ येईल. कट ऑफ शंभर टक्के खाली येणार आहे आणि खूप कमी येणार आहे, कारण विद्यार्थ्यांची कॉलेज स्टुडंट सॉरी कॉलेजमध्ये सीट इंटेक कॅपॅसिटी वाढलेली आहे. त्यामुळे हंड्रेड पर्सेंट आपल्याला सीटमध्ये इन्क्रीमेंट हे सीटमध्ये इन्क्रीमेंट झालेले आहे. त्यामुळं आपल्याला जो काही कट ऑफ आहे तो निश्चित खाली येणार आहे. किती येणार आहे तो पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र राज्यामध्ये कॉलेज वाईज सीट किती व्हेकन्सी आहे या संदर्भात आज आपण पाहिलं. म्हणजेच एकंदरीत प्रायव्हेट कॉलेजच्या एम बी बी एसमध्ये एकूण चारशे एकोणतीस सीट्स उपलब्ध आहेत. <clears throat> त्याच्यामध्ये मात्र आता सगळं संपूर्ण आपण विचार करायला गेलो, आत्ताच्या वेकन्सी पोझिशननुसार आपण जर सांगितलं तर खूप वेळा असं आपल्याला दिसतंय की जवळपास सर्व कॉलेजेसमध्ये खूप सारे सीट वेकन्सी दिसतात. मग आता एवढ्या संपूर्ण सीट्स व्हेकन्सी आहे याच्यामध्ये आय क्यूच्या सीट्स पण आहेत. तर आपण आय क्यूच्या सीट्स जर बाजूला काढल्या तर आपल्या किती सीट्स वेकन्सी आहे हे आपण आज पाहूया. बऱ्याच वेळा पहिल्या राऊंडमध्ये फ्री एक्झिट असते, त्यामुळं खूप सारे विद्यार्थी आपण प्रोसेसच्या बाहेर पडत नाही, त्यामुळे खूप सारे विद्यार्थी चॉईस देताना घेतात आणि प्रत्यक्षात कॉलेजवरती गेल्यानंतर ॲडमिशन्स झाल्यानंतर ॲडमिशनच्या वेळेस फीज आपण भरू शकत नाही असं वाटल्यानंतर ते नंतर विचार करू शकतात. असे चारशे एकोणतीस सीट प्रायव्हेट एम बी बी एसमध्ये वेकन्सी आहे. त्याच्यामध्ये वेदांता पालघरचा आणि इन्स्टिट्यूशन कोटाचा जो मॅनेजमेंटचा कोटा आहे तो आपण वजा केलेला आहे. म्हणजे एकंदरीत चारशे एकोणतीसमध्ये शंभर सीट्स आर के दमानीचे नवीन आलेले, एन के पी साळवेचे सीट्स पन्नास सीट्स वाढून आलेले आहेत. म्हणजे तो जर आपण विचार केला तर ते दीडशे सीट्स आपल्यासाठी उपलब्ध नवीन झालेले आहेत. म्हणजे चारशे एकोणतीस पैकी ते दीडशे आपण वजा केले तर दोनशे एकोणऐंशी एवढे सीट्स आपल्याला उपलब्ध असताना दिसत आहेत. आता त्याचबरोबर आपण जे कातकडे म्हणून कॉलेज कोप कोपरगावच्या एम बी बी एसच्या कॉलेजच्या संदर्भात जो बोललो होतो त्या संदर्भात जर आपण पाहायला गेलं तर मात्र आपल्याला असं दिसतं की त्या कॉलेजचं यामध्ये कुठेही प्रकारचं उल्लेख झालेला नाही आहे. <clears throat> एकंदरीत ह्यामध्ये आपल्याला एक व्हिजिबल गोष्टी अशा दिसलेल्या आहेत, त्या म्हणजे पन्नास सीट्स आपल्याला गव्हर्नमेंट प्रायव्हेट सीट नवीन काही वाढ झालेली नाही, पण N K P Salve medical college and institute of medical sciences या ठिकाणी आपल्याला पन्नास सीट्स वाढून आले आहेत आणि शंभर सीट्स श्री रामचंद्र मेडिकल कॉलेज औरंगाबाद या ठिकाणी वाढून आले आहेत. म्हणजे एकंदरीत एक पाहायला गेलं तर एकशे पन्नास सीट्स आपल्याला वाढून आलेले आहेत. प्रायव्हेट कॉलेज काही वाढून आलेलं नाही. त्याचबरोबर गव्हर्नमेंटमध्ये एक आणखी न्यू कॉलेज Named E S I C medical college Andheri Mumbai या ठिकाणी अकराशे चौऱ्याहत्तर असा त्याचा कोड आहे आणि या ठिकाणी पन्नास सीट्स वाढून आलेले आहेत. म्हणजे प्रायव्हेट कॉलेजमध्ये पाहायला गेलं तर दीडशे सीट्स वाढवले आहेत, म्हणजे चारशे एकोणतीस पैकी. म्हणजे पाठीमागच्या कॉलेजमधली सीट्स वेकन्सी जर पाहायला गेली तर जवळपास खूप सारी आहे. त्यामुळे मेरिटचा पाहायला गेलं तर प्रायव्हेट कॉलेजचा नुसता विचार करायला गेलं तरीसुद्धा आपल्याला तीन ते चार मार्कांना खाली येऊ शकतात. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना महाराष्ट्र राज्यामधील सीट मॅट्रिक्स प्रायव्हेट कॉलेजमधील एम बी बी एसचा किती सीट्स वेकन्सी आहे या संदर्भातला जो व्हिडिओ पाठवला आहे तो व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच आम्ही. जय हिंद, जय महाराष्ट्र.